हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आपण बघितलं की काल आपण खणून काढलेली जी काही हळद होती ती बघू शकता, ही हळद होती. तर म्हटलं चला तुम्हाला डायरेक्ट सांगण्या म्हणजे सांगितलं तर आहेच, पण डायरेक्ट आपण करून क करून दाखवते की कशा प्रकारे ही हळद शिजवून सुकवली जाते. सो मी ते तुम्हाला आज दाखवणार आहे. पूर्ण ए टू झेड जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंट करा. सो आणि पूर्ण व्हिडिओ बघा. सो खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्ही पण ही प्रोसेस करू शकता तुमच्याकडे जर असेल, जर तुम्ही कोकणातले असाल, कारण की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. सो मी दोन पद्धती दाखवणार आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलेलं की एक शिजवून केली जाते, दुसरी गोष्ट म्हणजे असेच तुम्ही जे शिजवून शिजवून तुम्ही डायरेक्ट पण सुकवायला टाकू शकता, पण त्यापेक्षा चेचून पण टाकू शकता. तर दोन्ही प्रोसेस मी दाखवणार आहे. सो आपली ही थोडीशी हळद आहे ती आपण डायरेक्ट आता शिजवणार आहोत. आणि शिजवण्यासाठी पाणी वगैरे गरम करावं लागतं, उकळी चांगले येण्यासारखं चांगलं गरम असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी सालं दिसतात ना, तर ही सालं चांगली धुवून वगैरे म्हणजे निघून जावी, चांगली धुवून घ्यायची माती वगैरे. तर हे एक दोनदा चांगली धुवून घ्यायची ही हळकुंड. सो आपण आज पूर्ण त्यावरतीच आपला कंटेंट आहे आजचा. सो न विसरता बघा. सो तुम्हाला दाखवते, चूल वगैरे पेटून झाले, पाणी आपण ठेवलेलं आहे आंदण यायला. सो इथे मी म चूल वगैरे पेटवले आहे बऱ्यापैकी, बघा मस्त पेटते. आणि हे पाणी वगैरे ठेवलेलं आहे. सो आपल्याला जास्त पाणी नाही लागणार आहे, कारण की आपली कमी हळद आहे त्याच्यामुळे. सो मी दाखवते, जरी जास्ती हळद असली तरी तुम्ही ही प्रोसेस करू शकता, असं काही नाही आहे की कमी हळदीसाठीच केली जाते. सो अशी ओव्हरऑल करू शकता तुम्ही. सो हीच प्रोसेस आम्ही जेव्हा हळद बन केली होती एक वर्ष, तेव्हा खूप हळद केली झाली होती, त्याच्यामुळे आम्ही हीच प्रोसेस केलेली होती. जसं म्हणजे आम्ही आधी मार्गदर्शन घेतलेलं. ही तुम्हाला माहिती आहे की हळद ही कोल्हापूर साईडला म्हणजे घाटावर जास्ती बनवली जाते, तर त्यांच्याकडूनच सल्ला घेऊन सगळं केलेलं होतं. तेच मी तुम्हाला दाखवते प्रत्यक्षात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आपलं पाणी इथे ठेवलं आहे मी तापत आहे बघा. आता आपण हळद मस्तपैकी धुवून घेऊया. सो पूर्ण आपण हळद धुवून घेणार आहोत, माती वगैरे पूर्ण हे करून, कारण की कसं खाली जमिनीत असल्यामुळे माती वगैरे असते त्याच्यामुळे. सो हे बघा, सो मस्तपैकी पहिले धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर आपण इथे ना दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले, बघू शकता एकदम छान अशी दिसते. आणि तुम्हाला माहिती आहे माती असल्यामुळे आपल्याला धुवावं लागतं, त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा मस्तपैकी धुवून घ्यायचे. आणि नंतर ही जी तुम्हाला सालं दिसत आहेत ना जी राहिलेली, ती कधी निघतात जेव्हा ही सुकते ना पूर्ण एकदम छोटी होते सुकून, तेव्हा नंतर चांगली खटखटीत झाली ना की जी ही वरची सालं असतात ना ती काय करायची, कशी म्हणजे कशी काढायची ते तुम्हाला सांगते.
तर गोंडपाटात टाकायची किंवा पिशवीमध्ये टाकायची आणि वरून ना असं हाताने असं हलवायचं. आणि मग ही जी सुकलेली सेव कशी सुकलेली असते त्याच्यामुळे ही जी सालं असतात ती पटकन निघतात. आता कशी ओली आहे तरी पटकन निघत नाहीत. मी एवढी धुतले तरी निघाली नाहीत काय काय. सो ही पण एक आहे. सो तुम्ही त्याच्यामध्ये टाकून चोळ चोळू शकता, जसे आपण शेंगदाणे कसं भाजून चोळतो त्या प्रकारे. तर ही जी वरची जी साली आहेत ना त्या पण निघून जातात. तो आता आपलं पाणी तापलं की आपण हे त्याच्यात टाकणार आहोत आणि एक वीस पंचवीस मिनटं आता बघूया किती वेळ लागतो त्याच्यावरती आहे. चांगली शिजवून घेणार आहोत. आणि आता तर काय संध्याकाळ ऑलमोस्ट होत आले. सो आपण ती शिजवून घेतल्यानंतर पुढचं मी सांगेन. डायरेक्ट आपण जिथे ऊन वगैरे असतं त्या ठिकाणी टाकणार आहोत आणि नंतर मग सुकत ठेवणार त्यांना. सो इकडे आपली चूल पण पेटते आहे. सो थोडा वेळ जातो कारण की पटकन पाण्याला आंधण येत नाही. पहिलं पाणी असं तापवावं लागतं आणि तापवून झाल्यानंतर मग ते हळूहळू जसं आग तुम्ही कराल त्यानुसार मग चांगलं गरम होतं पाणी. आपल्याला चांगलं तापवायचं आहे पाणी, जेणेकरून जी हळद आहे ती चांगली शिजेल आणि पटकन शिजेल यासाठी. सो आपण ते ठेवलेलं आहे आंधण काही करायला पाण्याला. सो येईल आता आंधण. सो फायनली ना आपलं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी गरम झालं आहे. सो आता आपण हे टाकणार आहोत. हे बघा आता आपण इथे टाकलेलं आहे आणि आपण आता शिजायला ठेवणार आहोत. सो थोड्या वेळाने हलवणार हलवणार आहोत, कारण की कसं हलवावं लागतं वरखालची, कारण की पूर्ण शिजवण्यासाठी वरखाली करावं लागतं पूर्ण बाजू शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता आता पाण्यात गेलेत, मस्त आग आहे. सो आता हे शिजतील. सो आता वरती आपण डिश ठेवायचं आणि एक पंचवीस तीस मिनटं असंच ठेवायचं. त्याच्यामध्ये एक दोनदा आपण असं हलवणार आहोत. सो आता आपण ना जरा फिरवून घेणार आहोत हे बघा. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण पाण्याचा कलर चेंज होतो पूर्ण शिजल्यानंतर आणि मस्त आता शिजेल. आणि वा वाससुद्धा एकदम मस्त सुटला आहे, एकदम हळदीचा. जसा पानांचा वास येतो त्याच पद्धतीने यांचासुद्धा येतो. त्याच्यामुळे अजून एक पंधरा वीस मिनटं जातील शिजायला, तर शिजून देऊया आपण त्यांना. या साईडला ना हे बघा इथे कोयते आणि मी हे सगळे साफ केलेत कांदे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांदे साफ करून जिथे गारवा असेल, आता तुम्हाला माहिती आहे आपली बाग असते, जो बागेमध्ये आपण सतत पाणी घालत असतो, तर तिथे तुम्ही गारव्यामध्ये पण ठेवू शकता. किंवा ओलं गोंडपाट तुम्हाला माहिती असेल, गोंडपाट ते गोंडपाट ओलं करायचं, त्याच्यातमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. आणि नंतर विशिष्ट एका कालावधीनंतर ह्यांना ना इकडून साईडने साई साईडने साईडने मोड येतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे कांदे मी साफ केले आहेत बघा कोयतीवरती. आणि ही जी त्यांची मुळं आहेत ती मी काढली आहेत. आणि आता आपण हे अशा ठिकाणी ठेवणार आहे जिथे त्यांना गारवा मिळेल, जिथे ते सुकणार नाही, चांगले राहतील आणि आपण पुढच्या वर्षी लावू शकतो यासाठी. सो आपण इथे हे काढून म्हणजे साफ करून ठेवलेत, बघू शकता.
सो फायनली आपली जी हळद आहे ती एकदम तयार आहे आणि तुम्ही पाणी बघू शकता. सो आता आपण सगळी काढून घेणार आहोत. सो हे बघा मस्त अशी शिजली आहे आणि वास खूप सुटला आहे. सो आता आपण ही धारेने काढून घेणार आहोत. सो मी ना सगळी काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. सो जी आपली जी दुसरी प्रोसेस आहे ती पण दाखवते. आता ही पहिली झाली, म्हणजे आपण अशी शिजवून पण सुकत टाकू शकतो आणि दुसरी म्हणजे चेचून पण टाकू शकतो, ते पण दाखवते. सो पहिलं काढून घेते. सो फायनली बघा मस्त अशी शिज शिजली आपली जी काही हळकुंड आहेत ती बघा, वास पण खूप चांगला सुटला आहे. तर आता ही आपण सुकायला टाकणार आहोत. सो संध्याकाळ झाली, आता आपण अशीच टाकणार आहोत आणि वाफा पण मस्त अशा येत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता ही मी तुम्हाला जी दुसरी स्टेप आहे ती दाखवते, चेचून कशी केली जाते. सो मी दाखवते. सो बघा असं चेचायचं त्याला, हे बघा. सो मस्त शिजले बघू शकता तुम्ही. आणि अशीच सुकवायला टाकायची, अशी चेचून पण तुम्ही सुकवून सुकवायला टाकू शकता, जेणेकरून पटकन सुकते आणि तुम्ही मग दळून हळद घरात आणू शकता. तर अशी पण एक पद्धत आहे आणि अशी पण आहे, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. शिजवून पण टाकू शकता, पण यांना सुकायला जरा जास्ती टाईम लागतो, यांना कमी लागतो. आणि मस्त हात बघा येल्लो येल्लो झाले. सो मस्त अशी आपली शिजून झाली आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो अशी पण एक पद्धत आहे. सो तुम्हाला म्हटलं दाखवावी, कमी आहे हळद म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावी. अशीच जर तुमच्याकडे जर जास्ती हळद असेल, दोन घमेलं तीन घमेलं तरी तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट अशी असते, आपल्याला ओली जी हळद आहे ती जे दिसताना खूप जास्ती दिसते, पण जेव्हा ती सुकते ना तेव्हा खूप कमी होते आणि त्यातून जी होणारी जी हळद आहे ती त्याहून कमी होते. म्हणजे असंच असतं. आता तुम्हाला ही हळद एवढी दिसेल, जेव्हा सुक मी आता जेव्हा पूर्ण सुकेल ना तेव्हा पण तुम्हाला दाखवेन की केवढीशी होते. सो आता ही एवढी आहे, पण सुकल्यावर खूप छोटी होते, कारण की ती पूर्ण सुकते त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग ती कमी होते. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तर आता इथे थांबते, बाय बाय.